नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहे. या योजनेसाठी आपण कशा पद्धतीने पात्र ठराल व या योजनेसाठी काय कागदपत्रे असतील, कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे, त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. तर मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपण मुख्यमंत्री वयोश्री योजनाबाबत या ठिकाणी जो GR आहे त्या GRप्रमाणे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर या GRप्रमाणे या ठिकाणी आपण बघू शकतो की योजनेचे जे नाव आहे ते मुख्यमंत्री वयोश्री योजना म्हणून आहे आणि योजनेचे जे काही ध्येय व उद्दिष्ट आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी दिले गेले आहेत की राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरती ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षण करण्याकरिता एकवेळ एकरकमी 3000 पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण DBT प्रणाली माध्यमातून त्यांना करण्यात येणार. तर या ठिकाणी तुम्हाला बघता येणार की राज्यातील म्हणजे महाराष्ट्र राज्यातील 65 वयवर्ष असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेसाठी ते पात्र ठरतील आणि या योजनेसाठी ते अर्ज करू शकतील. तर या ठिकाणी आवश्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता या 3000 रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी जे ज्येष्ठ नागरिकांचं बँक खातं असेल ते त्यांच्या आधारशी संलग्न असणं गरजेचं आहे, कारण की आधारशी संलग्न असेल तरच डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून त्यांच्या खात्याला या योजनेचे मानधन जमा होणार आहे. तसेच या ठिकाणी आपण खालती बघू शकतो की योजनेचे स्वरूप काय असणार. तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक समर्थता व दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील.
उदाहरणार्थ की चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर, त्यानंतर फोल्डिंग वॉकर, त्यानंतर कमोड खुर्ची, नी ब्रेस, लेबर, त्यानंतर लेबर बेल्ट, त्यानंतर व्हायकल कॉलर इत्यादी. तर या ठिकाणी अशा पद्धतीचे जे हे उपकरणे आहेत हे या जे लाभार्थी असतील त्यांना हे उपकरणे घेऊन ते स्वतःसाठी वापरू शकतात. त्यानंतर हे जे मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र कुठले द्यायचे आहेत, तर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे अशा पद्धतीने असणार की तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणं गरजेचं आहे. राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक हे तुम्हाला द्यायचे, पासबुकचे झेरॉक्स म्हणून. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो द्यायचे, स्वयं घोषणापत्र द्यायचे आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे. तर या ठिकाणी आपण बघू की या मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, कारण की हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरून द्यायचा आहे. तो कुठे सबमिट करायचा आहे ते पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय. त्याआधी अर्ज काय असणार तर त्या अर्जाची पण मी एकदा तुम्हाला या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन म्हणून दाखवत आहे की या ठिकाणी अशा पद्धतीने हा अर्ज आहे. या अर्जामध्ये तुम्हाला हा पूर्ण अर्ज मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लाभ मिळण्यासाठी करावयाचा अर्जाचा नमुना या ठिकाणी दिला गेलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड फोटो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचे तुम्हाला. अर्जदाराचे पूर्ण नाव लिहिल्यानंतर अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता जसा आधार कार्डप्रमाणे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अर्जदाराचा मोबाईल क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, अर्जदाराची जन्मतारीख टाकायची आहे, अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे लिंग स्त्री पुरुष जे पण असेल ते तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचे. त्यानंतर अर्जदाराचा जात, पोटजात, प्रवर्ग जेही जात असेल ते त्यांना <clears throat> अर्जदाराची जेही जात असेल ते या ठिकाणी लिहून घ्यायचे. अर्जदार यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न, जे उत्पन्न असेल अर्जदाराचे वार्षिक ते या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर शिधापत्रिका म्हणजे की तुमच्या राशन कार्डचा तुम्हाला या ठिकाणी नंबर लिहून घ्यायचा आहे. अर्जदाराच्या बँकेचे नाव, अर्जदाराच्या बँकेचे जे नाव आहे ते नाव टाकायचे आहे. अर्जदाराच्या बँकेचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. शाखा, जेही अर्जदाराची बँकेची शाखा आहे ते शाखेचे नाव टाकायचे. खाते क्रमांक लिहून घ्यायचे. खाते क्रमांक लिहून घेतल्यानंतर IFSC code या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचा व्यवस्थितरित्या दर्ज करून घ्यायचा आहे, म्हणजे की लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर या अर्जासोबत जोडवायचे कागदपत्रे कुठले आहेत, तर या ठिकाणी जे या अर्जासोबत तुम्ही कागदपत्रे जोडणार आहेत ते या ठिकाणी आहे किंवा नाही असं म्हणून तुम्हाला लिहायचं आहे. तर तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड आहे तर आहे म्हणून लिहा. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला अर्जासोबत जोडायची तर आहे म्हणून लिहा. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आहे म्हणून लिहा. कौटुंबिक उत्पन्न दाखला, स्वयंघोषणापत्र आहे म्हणून लिहा. त्यानंतर सक्षम योजनेचे लाभ मागील 3 वर्षात घेतलेलं नसल्याचे स्वयंघोषणापत्र तुमच्याकडे असेल तर आहे म्हणून लिहा. त्यानंतर तुमच्या राशन कार्डचे झेरॉक्स तुम्हाला, शिधापत्रिकाचे झेरॉक्स तुम्हाला तुमच्या या अर्जासोबत ठेवायची आहे, जोडायची आहे, तर आहे म्हणून लिहा. वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र असेल तर आहे म्हणून लिहा. त्यानंतर जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र, BPL ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ, त्यानंतर निवृत्तीवेतन पुरावा, राज्य किंवा केंद्रशासित सरकारचा वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळकत असल्याचा पुरावा, तर त्याचा पुरावा असेल तर आहे म्हणून लिहा किंवा नाही म्हणून. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची स्वाक्षरी म्हणजे अर्जदाराची स्वाक्षरी करून घ्यायची आणि अर्जदाराचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी घोषणापत्र म्हणून दिले गेले आहे, घोषणापत्रीचा दाखला का, तर घोषणापत्राचा जो अर्जाचा नमुना आहे तोही या ठिकाणी दिला गेलेला आहे. तर हे जे घोषणापत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. जे पण अर्ज करताय श्रीमती आहे, श्री आहे, त्या ठिकाणी तुम्हाला टाकून त्यांचं नाव टाकायचं आहे, वर्ष टाकायचं आहे, व्यवसाय काय आहे तो टाकायचा आहे, राहणार ॲड्रेस टाकायचा आहे, तालुका जिल्हा निवडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कुठल्या उपकरणासाठी तुम्ही हा अर्ज देता त्या उपकरणाचे नाव लिहायचे आहे, दिनांक लिहायची आहे आणि अर्जदाराचे सिग्नेचर या ठिकाणी करायचे आणि ठिकाण लिहून घ्यायचे आणि हे घोषणापत्र पण या अर्जासोबत तुम्हाला जोडून घ्यायचे आहे. हा अर्ज लिहून घेतल्यानंतर जे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत ते कागदपत्र या अर्जाला जोडून तुम्ही तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभागामध्ये हा अर्ज जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. त्यानंतर काही दिवसांनी हा जो फॉर्म आहे तो ऑफलाईन पद्धतीने सबमिट होऊन अप्रूव्ह होईल आणि या योजनेचे लाभ तुम्हाला मिळतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर जेही वयोश्री योजनेसाठी पात्र असतील, जेही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी याप्रमाणे हा फॉर्म भरून हा समाज कल्याण विभागामध्ये सबमिट करा. या योजनेचा लाभ त्यांना नक्कीच मिळेल. तर आपण हा माझा व्हिडिओ आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, मी नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आणत राहणार. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.